नमस्कार, मी तुळशीदास भोईटे, मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. धुळे रोकड घोटाळा, धुळ्यातील सरकारी विश्रामगृहातील खोली क्रमांक 102, त्या खोलीत सापडलेले 1,84,84,000 कोणासाठी ती खोली होती? विधिमंडळाच्या अंदाज समितीच्या सदस्यांसाठी. अंदाज समितीच्या नावाने ती बुक करण्यात आली होती. ते सदस्यच वापरत होते का? तर नाही, कारण त्या खोलीत समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांचे पीए किशोर पाटील यांच्या नावाने ती आधी 15 तारखेपासूनच बुक होती. खर तर 21 तारखेपासून दौरा होता. 21 तारखेला Maharashtra विधिमंडळाच्या अंदाज समितीचे सदस्य तिथे पोहोचलेले. आजची सर्वात मोठी घडामोड काय आहे तर अखेर 9 दिवसानंतर का होईना पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. हा गुन्हा धुळे रोकड घोटाळ्यातील हा गुन्हा मुंबई पोलीस कायद्याखाली दाखल झालेला आहे. या प्रकरणी पोलिसांनी अर्जुन खोतकरांचे पीए किशोर पाटील आणखी दोघांविरोधात अशा 3 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. नेमकं पोलिसांनी काय काय केलं त्याआधी आपण समजून घेऊया. आणि अर्थातच मुक्तपीठ काही बातम्या देत नसतं. मुक्तपीठवर आपण बातम्यांवरील परखड मत आणि त्याचं सरळ स्पष्ट विश्लेषण करत असतो. आज सुद्धा पोलिसांनी जे प्रकरण मुक्तपीठनं घटना घडली तेव्हापासून लावून धरलेलं आहे, सातत्यानं आपण फॉलो घेतो आहोत आणि त्याचबरोबर रोखठोक सरळ स्पष्ट प्रश्न विचारतो आहोत. त्यानुसारच आज सुद्धा गुन्हा दाखल झालेला असला तरी काही प्रश्न आपले आहेत. मुक्तपीठचे 3 महत्वाचे प्रश्न आज सुद्धा आहेत. ते सरकारला आहेत, सत्तेत बसलेल्यांना, तसंच ते पोलिसांना आहेत. या प्रश्नांची उत्तरं द्यावी अशी अपेक्षा आहे, कारण त्या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत या प्रकरणाचा तपास योग्यरित्या झाला असं समाधान सामान्यांना वाटणार नाही. आपण सर्वप्रथम पाहूया की पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तो नेमका काय आहे. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की या प्रकरणी पोलिसांनी जो गुन्हा दाखल केलेला आहे तो प्रकरण नेमकं काय होतं ते तुम्ही पाहिलंच होतं. त्या प्रकरणात पोलिसांनी धुळे रोकड घोटाळा जो आहे त्या धुळे रोकड घोटाळ्यात पोलिसांनी आधी गुन्हा दाखल केलाच नव्हता. 9 दिवस पोलिसांनी तपासाला घेतले. त्या प्रकरणात नेमकं काय झालेलं तर आता तुम्ही व्हिज्युअलच्या माध्यमातून पाहू शकता. हे जे व्हिज्युअल तुम्हाला दिसतात आहे स्क्रीनवर, हे धुळे गुलमोहर विश्रामगृहातील आहेत. तिथं नोटा मोजण्याचं काम चालू आहे. ही घटना 21 तारखेला घडली होती. 21 मे रोजी घडलेल्या घटनेत पोलिसांना गुलमोहर सरकारी विश्रामगृहाच्या खोली क्रमांक 102 मध्ये तब्बल 1,84,84,000 सापडले. मगाशी मी म्हणालो तसं ती खोली किशोर पाटील यांनी 15 तारखेपासून बुक केली होती. खरं तर त्यांचं काम 21 तारखेपासून होतं, पण ते पूर्वतयारीसाठी गेले असं सांगण्यात आलेलं. आधी अर्जुन खोतकर ज्यांचे ते पीए आहेत त्यांनी सांगितलं किशोर पाटील त्या खोलीचा आणि त्यांचं काहीच घेणं देणं नाही असं नंदुरबारला ते बोलले. मात्र आपण सातत्याने पाठपुरावा घेतला, त्यात दिसलं की ती खोली किशोर पाटील यांच्या नावावरच बुक होती. या घटनेनंतर एवढी मोठी घटना घडली, धुळे रोकड घोटाळा झाला तरी सुद्धा पुढे काही होत नव्हतं. माध्यम सुद्धा या बाबतीत म्हणावं तेवढी सक्रिय दिसली नाही. मुक्तपीठ, मुंबई तक सारखे काही अपवादात्मक डिजिटल माध्यम सोडले तर कुठेही या प्रकरणी आवाज उठवण्यात आला नाही, हे वास्तव आहे आजचं. संजय राऊत, शिवसेनेचे खासदार संजय राऊत यावर बोलत होते. हे प्रकरण कुणी उघडकीस आणलं तर हे प्रकरण उघडकीस आणलं धुळ्यातील माजी आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल गोटे आणि त्याचबरोबर उपजिल्हा प्रमुख तिकडचे नरेंद्र परदेशी, जे प्रत्यक्षदर्शी पंच सुद्धा आहेत, त्यांनी मुक्तपीठला प्रत्येक बातमी दिली, प्रत्येक तिकडचं घटना सांगितली, नेमकं काय घडलं हे सांगितलं. हा व्हिडिओ तुम्ही पाहताय तो रोकड जप्त केल्याचा व्हिडिओ आहे. तिथं सुद्धा पंच म्हणून नरेंद्र परदेशी उपस्थित होते. आता पहा काय घडलेलं आहे. आता धुळ्याच्या पोलीस अधीक्षकांनी जी माहिती दिलेली आहे, धुळ्याचे पोलीस अधीक्षक या प्रकरणी जी माहिती देतात त्याचं आपण आता माहिती घेऊया. श्रीकांत धिवरे यांनी माहिती दिली आहे त्यानुसार भारतीय न्याय संहितेच्या तसंच मुंबई पोलीस कायदा आहे त्यात आधी त्यांनी काय केलं पोलिसांनी, आधी तर 5 तास पोलीस आलेच नव्हते. 6 वाजता अनिल गोटेंनी कळवलं, 11 वाजता पोलीस पोहोचले, 4 वाजता पंचनामा केला आणि भारतीय न्याय संहितेच्या 173 कलमातल्या तिसऱ्या पोट कलमानुसार त्यांनी चौकशी सुरू केली. त्या पुढे काय झालं, त्या चौकशी अधिकारी होते पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, जे स्थानिक गुन्हे शाखेचे आहेत. त्यांनी 9 दिवसानंतर अहवाल सादर केला. 2 दिवस किशोर पाटील यांना धुळ्यात थांबवून घेण्यात आलेलं. किशोर पाटील अर्जुन खोतकर यांचे पीए, त्यांना त्यानंतर पुढे काय घडलं ते पहा तुम्ही. या प्रकरणात इंटरेस्टिंग घडत गेलेलं आहे. ही जी कॅश तुम्ही पाहताय ही कॅश किशोर पाटील यांच्या खोलीतली, पोलिसांनी ही जप्त केली, तपास सुरू केला. 9 दिवसानंतर जो अहवाल आलाय त्या अहवालानुसार किशोर पाटील आणि त्यांच्या सह आणखी दोघं म्हणजे एकूण तिघांवर, त्यात किशोर पाटील पहिले आरोपी आहेत, राजू मोगरे बहुधा हे सुद्धा सरकारी कर्मचाऱ्यांपैकी किंवा त्या टीम मधलेच आहेत, आणि तिसरे एक ज्यांचं नाव पोलिसांनी उघड केलेलं नाही, अशा तिघांवर मुंबई पोलीस कायदा किंवा Maharashtra पोलीस अधिनियमांतर्गत 124व्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणी पोलीस जी कारवाई करतात आहे त्यातला महत्वाचा मुद्दा कसा आहे की यात अद्याप पोलिसांनी आमदारांची चौकशी केली का, तर तसं काही पुढे आलेलं नाहीये.
विधिमंडळाचे विधानसभेतले अध्यक्ष राहुल नार्वेकर, विधान परिषदेचे अध्यक्ष राम शिंदे यांनी याची गंभीरतेने दखल घेतल्याचं सांगितलं. कडक पावलं उचलू असंही सांगितलं. मात्र आमदारांसंदर्भात त्याबद्दलच आपण पुढे प्रश्न उपस्थित करणार आहोत. आता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार या प्रकरणाचा तपास आता HDPO राजकुमार उपासे हे करणार आहेत. तपासात पुढे अजून जे निष्पन्न होईल तशी कायदेशीर कलम वाढवण्यात येतील आणि कारवाई करण्यात येईल असंही पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणात पोलिसांनी आयकर विभागाला कळवलेलं, आयकर विभाग स्वतंत्र तपास करतोय याची नोंद घ्यायचं सुद्धा पोलिसांनी सांगितलेलं आहे. मुळात लक्षात घ्या, मात्र याने होणार आहे का हो? तुम्ही बोलाल अहो झालं ना, आता 3 आरोपींवर गुन्हा दाखल झाला, त्यात त्या अर्जुन खोतकरांचा PA Kishore Patil सुद्धा आहे. आता यातली गंमत आहे, मात्र तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे यातलं की हे मुळात जो गुन्हा दाखल झालेला आहे तो कशाखाली आहे? Maharashtra पोलीस अधिनियम, मुंबई पोलीस कायदा कलम 124 नुसार. हे 24 कलम काय सांगते? 124 ते सांगतं, म्हणजे परत एकदा ते तुम्ही कॅश बघा की एवढी मोठी कॅश आहे. ही जी कॅश आहे ना, ही कॅश ज्यांच्याकडे मिळाली बेहिशेबी आहे, कुणाची माहित नाही. मुक्तपीठ सातत्यानं प्रश्न उपस्थित करत आहे. तर हे 124 कलम काय सांगते की एखादी मालमत्ता सापडली आहे, ती बेकायदेशीर आहे, मग ती कोणाची आहे त्याच्याबद्दल स्पष्टपणे काही सांगता येत नसेल, समाधानकारक स्पष्टीकरण देता येत नसेल तर शिक्षा होऊ शकते. आता तुम्हाला धक्कादायक सांगू का, ही शिक्षा किती होते माहिती आहे का तुम्हाला? 1,84,84,000 सापडले आहेत. आणखी काही मोठ्या प्रमाणात रक्कम ही घेऊन गेले असा सुद्धा अनिल गोटेंचा आरोप आहे. श्रीका आपले खासदार संजय राऊत सुद्धा तसा आरोप करतात. इतर पक्ष गप्प आहेत, ठाकरेंची शिवसेना यावर फक्त बोलते. श्रीकांत धिवरे पोलीस अधीक्षक यांनी जी माहिती दिली आहे ती माहिती गुन्हा नोंदवल्याची आहे, एक पाऊल उचललं गेलं, समाधान आहे. मात्र थोडीशी शंका कुठे येते, कारण या कलम 124 खालील कारवाई 1 महिन्याची फार तर शिक्षा होऊ शकते. तेही कधी, जर जी बेकायदा मालमत्ता सापडली आहे त्या मालमत्तेतले आरोपी हे जर समाधानकारक काही स्पष्टीकरण देऊ शकले नाही 1,84,84,000 बद्दल. आता पुढचं पहा, यातले 3 प्रश्न आपण उपस्थित करतोय, महत्वाचे प्रश्न आहेत. यातला पहिला प्रश्न आहे आपला, हा पहिला प्रश्न खूप महत्वाचा आहे. अर्जुन खोतकरांचा PA Kishore पाटीलसह तिघांवरच गुन्हा का? कारण आपण सातत्याने सांगतोय, रोज सांगतोय, यावर आपण आवाज उठवतोय की बाबांनो हे असं जे घडलंय, रोकड घोटाळा जो झालेला आहे धुळ्यामध्ये, विधिमंडळाची अंदाज समिती, त्याचे 11 सदस्य, त्यांची नावं सुद्धा सांगितली. हवं तर मी पुन्हा एकदा थोडा वेळ ती नावं सांगतो तुम्हाला त्या आमदारांची. स्वतः किशोर पाटील जे आता आरोपी झाले ते ज्यांचे PA आहेत ते अर्जुन खोतकर, जालन्याचे आमदार, विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष.
त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का? नाही. इतर 10 आमदार जे त्या धुळ्याच्या दौऱ्यावर गेलेले, चौकशीसाठी गेलेले, त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय का? नाही. तर प्रश्न असा आहे की धुळे रोकड घोटाळा या आमदारांचं काय? ते आरोपी आहेत असं आपण म्हणतोय का? नाही. मात्र नैसर्गिक न्याय काय असतो? त्या खोली क्रमांक 102 सरकारी विश्रामगृह गुलमोहरची खोली क्रमांक 102 ती नावावर होती किशोर पाटलांच्या, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, योग्य आहे. इतर 2 त्यांच्याबद्दल जास्त माहिती नाही, मात्र ठीक आहे. पण अहो शेवटी जर किशोर पाटलांनी ती रोकड, किशोर पाटीलनी ती रोकड सरकारी अधिकाऱ्यांकडून जसा अनिल गोटे आरोप करतात तसा गोळा केली असेल, ती कुणासाठी गोळा केली हो? तोही महत्वाचा प्रश्न आहे की नाही? हाच महत्वाचा प्रश्न आहे आपला की अर्जुन खोतकरांचा पीए किशोर पाटीलनं ही रोकड कोट्यावधी रुपये कुणासाठी घेतले, या हे उघड व्हायला नको का? त्यासाठी मग आमदारांची पण चौकशी झाली पाहिजे ना. नैसर्गिक न्यायाचं तत्व हेच असतं ना. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न की कोट्यावधीची रोकड सापडली, 1,84,84,000 सरकारी खोलीत सापडली, अंदाज समितीच्या नावाने असलेल्या खोलीत सापडली, मात्र पोलिसांकडून आता कुठे गुन्हा झाला? आपण प्रश्न जो विचारलेला आधी की गुन्हा का नाही, आता गुन्हा दाखल झाला, मात्र त्यावर IT आणि ईडी शांत काय? आता त्यांनी पोलिसांनी काय म्हटलं की पोलीस म्हणतात की या प्रकरणी आम्ही गुन्हा दाखल केला, IT सुद्धा चौकशी करते आहे, मात्र 9 दिवस झाले, 9 दिवस झाले. अनेकदा जामीन देताना न्यायालय काय करते, न्यायालयात पोलीस युक्तिवाद काय करतात की आरोपी बाहेर राहिले ना पुरावा नष्ट करतील. तुम्ही मला सांगा, यात आरोपीच आज ठरले, तेही 3, तेही कोण आमदारांपैकी नाही, एका आमदाराचा म्हणजे अर्जुन खोतकर यांचे जे अध्यक्ष आहेत समितीचे, त्यांचे पीए किशोर पाटील, तो एकटा आणि त्याच्यासोबत 2 असे तिघच आरोपी ठरले. मग इतर जर त्यातले कोणी साथीदार बाहेर असतील, ज्यांच्या धाकातून, ज्यांच्या दहशतीतून सरकारी अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपये किंवा सरकारी ठेकेदारांनी कोट्यावधी रुपयाची लाच, ही लाचच आहे ना, शेवटी रोकड कशासाठी दिली, ती काय दानधर्मासाठी दिली नाही, ती लाच म्हणूनच दिली असणार. तर ती तिकडे आलेली आहे, सरकारी विश्रामगृहात आलेली आहे, तर त्या प्रकरणी आयकर खात्यानं त्वरित कारवाई केली पाहिजे होती. तसंच आपलं ईडी कडे अधिकार आहे 5 लाखापेक्षा जास्त असेल तर लाचलुचपत प्रकरणी. इथं आता गुन्हा दाखल झाला, आता मला पाहायचं आहे की पोलीस गुन्हा दाखल झाला, आता ईडी पुढे येते का? महत्वाचा प्रश्न तोच आहे की आता धुळे रोकड घोटाळा प्रकरणी ईडी पुढे येणार का? मगाशी मी तुम्हाला सांगितलं की ते आमदार कोण आहेत, त्यांची नावं तुम्हाला जाता जाता सांगतो, महत्वाची नावं आहेत ती, आपल्याला समजून घेतलं पाहिजे. शेवटी कसं आहे की ही या आमदारांची नाव आपल्याला काय त्यांना बदनाम करायचं आहे का, ते यात आरोपी असं आपण सांगतोय का, तसं नाहीये. परंतु शेवटी मुद्दा असा आहे यातला की जेव्हा अशा प्रकारची घटना घडते तेव्हा स्वाभाविकच अशा प्रकारच्या घटनांमध्ये पोलिसांनी सुद्धा लक्ष घालत सर्वांची चौकशी केली पाहिजे. तशी चौकशी जेव्हा झालेली दिसत नाही तेव्हा संशय येतो. अनेकदा वेगवेगळ्या प्रकारचा संशय व्यक्त केला जातो की नेमकं चाललंय काय, हा जो प्रश्न येतो ना. आणि यात तर थोडे तारखे नाही, 1,84,00,000 एवढी मोठी रक्कम आहे आणि त्यातही जर शिवसेनेचा आरोप खरा मानायचा, ठाकरेंच्या शिवसेनेचा, तर यात आणखी मोठी रक्कम आहे. तर त्या प्रकरणात त्या आमदारांची जर चौकशी केली तर आणखी काही बाहेर येऊ शकणार नाही का? सोपा प्रश्न आहे. यातलं जास्त काही संशय व्यक्त न करता एवढंच सांगायचं आहे की जर या प्रकरणातल्या त्याही आरोपींची चौकशी झाली, जे इतर आरोपी आहेत, जे अज्ञात आहेत, जो तिसरा त्याचं नाव नाही सांगितलेलं, तसंच हे पीए ज्यांच्या किशोर पाटील त्यांच्याशी संबंधित असणाऱ्यांची चौकशी झाली का, त्याबद्दल काही स्पष्टीकरण अद्याप नाही आहे. त्यामुळे ही चौकशी सुद्धा व्हावी हीच अपेक्षा आहे, सर्वांची अपेक्षा आहे की ही लवकरात लवकर ही चौकशी झाली पाहिजे. आता आपल्याला तेच पाहायचं की या प्रकरणी जर चौकशी झाली नाही तर विरोधी पक्ष आवाज उठवणार आहे का? कारण एक सर्वात विचित्र तुम्हाला सांगतो की या प्रकरणात अद्याप तुम्हाला मी नावं सांगतो त्या आमदारांची, या समितीत कोण कोण आमदार आहेत आणि त्यांची नावं सांगतो आधी, म्हणजे सर्वच आमदारांची आपण नावं घेऊया का, त्या सर्वच आमदारांना कुठेतरी वाटेल की जे 11 आमदार गेलेले आणि आपण आपली बदनामी जर होत असेल तर या प्रकरणी पोलिसांनी आमदारांची पण चौकशी करावी. दूध का दूध पाणी का पाणी म्हणतो ना, तसं झालं पाहिजे. या समितीचे प्रमुख आहेत अर्जुन खोतकर, दुसरे सदस्य आमदार सुधीर मुनगंटीवार, तिसरे चैनसुख संचेती, चौथे काशीराम पावरा, पाचवे कृष्णा खोपडे, सहावे प्रशांत ठाकूर, सातवे बबनराव लोणीकर, आठवे दिलीप बोरसे, नववे मंदा म्हात्रे, दहावे मनीषा चौधरी, 11वे प्रवीण दटके, 12वे नमिता मुंदडा, 13 विजय शिवतारे, 14 किशोर पाटील, 15 किरण सामंत, 16 दिलीपराव बनकर, 17 शेखर निकम, 18 सरोज अहिरे, 19 राहुल पाटील, 20 कैलास पाटील, 21 नाना पटोले, 22 रोहित पाटील. पुढची नावं माझ्याकडे नाही आहे, मात्र एकूण सदस्य 29 असतात, त्यापैकी एका सदस्याची नेमणूक नाहीये. मात्र या सर्व आमदारांनी सुद्धा थोडस, म्हणजे वाईट शब्द वापरतो, जनाची नाही पण मनाची तरी स्वतःची संकोच करावा. अगदी स्पष्ट बोलू तर जनाची नाही तर मनाची लाज बाळगावी आणि पोलिसांना ठणकावून विचारावं की तुम्ही चौकशी करा, जाहीर करा, ही रोकड कुणासाठी आलेली, कुणाकडून आलेली. मात्र तसं होताना दिसत नाहीये. हे आमदार म्हणजे समितीचे अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्यासह सर्व आमदार अशी मागणी करणार का? इतर वेळी आमदारांचं थोडंसं काही बिनसलं तर लगेच हक्कभंग येतो, विशेषाधिकार भंग म्हणतात, सभागृहाचा अवमान झाला म्हणतात. माझा पहिल्या दिवसापासून रोकडा सवाल आहे, कारण रोकड घोटाळा आहे तर रोकडा सवाल आहे. विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय राहुल नार्वेकर तसंच विधान परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय राम शिंदे यांना की कृपया या प्रकरणात जी कारवाई आता झाल्याचं दाखवलं गेलंय, पोलिसांनी किशोर पाटील जो अर्जुन खोतकरांचा पीए आहे तसंच अन्य दोघांना जे गुन्हा दाखल केलेला आहे, अगदी किरकोळ कलमाखाली येतो, तो तुम्हाला मान्य आहे का? आणि केवळ त्यांनीच पैसे जमवले असतील? ही समितीचा अपमान झालेला आहे, ही समितीची बदनामी झालेली आहे, हा विधिमंडळाचा अवमान आहे. या दृष्टीने कृपया तुम्ही पहा आणि कडक पावलं प्रत्यक्षात उचलली जातील याची खात्री करा. आज मुक्तपीठच्या या सरस्पष्ट वेध घेणाऱ्या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, जे प्रकरण इतर माध्यम लावून धरत नाही ते मुक्तपीठ सातत्यानं लावून धरत आहे. आपला छोटा प्रयत्न आहे मात्र मोठा आहे तो, त्यासाठी तुमची साथ आवश्यक आहे. तुम्ही हा व्हिडिओ इतरांशी सुद्धा शेअर करा. तसंच मुक्तपीठचं हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, इतरांनाही सांगा. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.